चल पोरी, आज बनवू fansachi bhaji. पहिले तर हाताला तेल लावायचं, नंतर फणसाला चरचर चिरायचं. बघ बरं पोरी, लय चिक लागतो हाताला. फणस कापताना मात्र फणसाच्या बिया काढायच्या. आज मी तुला माझी पद्धत दाखवत आहे. फणस झाला कापणं, फणस घ्यायचा धुवून. आता घ्या लावून हळद आणि मीठ. फणसाची भाजी लागते जसं दुसरं मटणच. आता करा गॅस चालू, गॅसवर ठेवा तवा. मसाल्यामध्ये खोबरं आणि कांदा घ्यायचा, थोडं तेल टाकायचं, वरून टाकायचे धने, खरपूस मसाला भाजून घ्यायचा. गॅस बंद करायचा, वरून टाकायची कोथिंबीर. आता करा इकडून तिकडून घ्या मसाला काढून. पाट्यावर मसाला दन दन वाटून घ्यायचा. मसाला झाला वाटून की लगेच फोडणीची तयारी करायची. आता करा गॅस चालू, गॅसवर ठेवा भगोणं, भगोण्यात टाका तेल. जोपर्यंत फणस होत नाही खमंग फ्राय करून तोपर्यंत फ्राय करत राहायचं. फ्राय झालं की लगेच वाटलेलं वाटण टाकायचं. आता करा इकडून तिकडून घ्या हलवून. मसाल्यामध्ये टाकायचं घाटी मसाला, थोडंसं मीठ. मीठ आपण पहिले टाकेल आहे म्हणून थोडंच टाकायचं. फणसामध्ये गरम पाणी टाकायचं, थंड पाण्याचा वापर अजिबात करायचा नाही. झाकण ठेवायचं, वाफ येऊ द्यायची, वरून फोडणी टाकायची. फोडणीमध्ये लसूण आणि लाल मिरची, सोबती त्याच्या तेल. आता टाका कोथिंबीर. झाली fansachi bhaji, घ्या खाऊन. पोरी बघतेस काय, ठोक एक लाईक.